पहिल्या वेळी जेव्हा हे कळलं की मामांना ए अशोक असं आपल्याला बिनधास्तपणे बोलायचं आहे, तेव्हा खरंच कापरं भरलेलं.
ते स्वतःच बोलले की तुम्हा तिघांनी खूप छान सीन केला.
हम्म. आहे.
मी मी घरी जाऊन मँगो चीज केक बनवणार आहे.
म्हणजे ashok mama या मालिकेतले हे दोन जे चिमुकले आहेत ना, हे गोड गोंडस मुलं जी माझ्यासोबत बसली आहेत, म्हणजे Ira आणि Ishaan. बरं, से सेटवर आल्यावर ना एक अशी स्माईल मिळते मला, हाय असं जोरात ओरडलं जातं आणि माझा दिवस तिकडेच बनतो. आणि फायनली मी दोघांना भेटली आहे डिसेंबरनंतर, क्रिसमसनंतर आपण भेटतोय. किती मिस केलं मला,
खूप जास्त.
खूप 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 खूप. मी तर म्हणजे तो ड्रॉइंगचा पेपर घरी आहेत तो असा घडीबिडी घालून.
कसलं गोड. <laughs> Thank you so much. आणि सध्या सिरियलमध्येही आता तुम्ही संयमी आज नाही सेटवर, तिला किती मिस करताय की तुमच्या गँग मेंबर
खूप
खूप
कमी आहे,
जास्त, खूप खूप खूप.
जास्त.
पण सुट्टी आहे ना शाळेला आता, मग काय आता पॅकअप झालं तर काय करणारच घरी जाऊन?
काय नाही, म्हणजे जरा जायचंय मला मामाकडे थोडं आहे.
मी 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 घरी जाऊन मँगो चीज केक बनवणार आहे.
वा, संयमी रेसिपी देते का तू?
हां हां. तिने मला आता नटेला चीज केकची रेसिपी दिलेली.
हम्म.
आता मँगो चीज केक मी स्वतः बनवणार.
वा, तर नटेलावाला बनवलेलास का तू?
अजून
हो आहे.
आणि खायला आणला होता काही?
नाही, कालच बनवलं आहे.
मग आणणार
ते तिकडेच बनवून तिकडच्या तिकडे तो संपतो, झालं खत्तम.
जेव्हाही नेक्स्ट टाइम करशील मला फोन कर, मी सेटवर खायला येईन आणि आपण टेस्ट टेस्ट करू, म्हणजे कसं झालं कॅमेरावर सांगू ना, है ना. पण आता सिरियलमध्ये तू मगाशी अशोक मामा म्हणजे अशोक सरांसोबत गप्पा मारत होतीस ना की सीन का तुझा सीन झाला का, पण त्यांच्यासोबत इतके सिनियर कलाकार पण ते आपल्यासोबत मिळून मिसळून राहतात किंवा आपल्यासोबत खेळतात, त्यांच्यासोबत काय बॉन्ड शेअर करतेस?
खूप छान, म्हणजे माझे खरे आजोबा वाटतात ते. म्हणजे असं वाटत नाही की एवढ्या मोठ्या ॲक्टरबरोबर आपण काम करतो, असं कधीच वाटत नाही. आणि ते वाटून पण देत नाही ते. असं वाटतं की फ्रेंड्स आहेत.
हम्म.
आम्ही खूप बोलतो, ते खूप चांगले आहेत.
येस. आणि Ishaan तुझा?
अ, माझं असं आहे म्हणजे आता जेव्हा माझा पहिला सीन होता अशोक मामांसोबत, इमोशनल सीन, त्या सीनमध्ये मी जे ठरवलेलं की आपण हे आपण कॅमेरासमोर सादर करायचं आहे, जेव्हा मामांसोबत इंटरॅक्शन झालं, जेव्हा आम्ही वाक्य म्हणायला लागलो ना, मी जे ठरवलेलं टोटली ते वेगळंच काहीतरी मी बोलत होतो. म्हणजे जो इमोशन मी ठरवलेले त्याचे वेगळेच इमोशन्स झालेले. एवढं म्हणजे मला सीन बघतानाच दोन टोळ थेंब आले बाबा डोळ्यातून पाण्याचे.
पण त्यांनी इतक्या सिनेमांमध्ये काम केलं, खरं तर खूप सिनियर आहेत, पण आपण त्यांच्याबरोबर काम करतोय म्हणजे आपले असे कॉलर टाईट होते ना की मी अशोक सरांसोबत काम करतोय. पण ती ती सुरुवातीला भीती होती थोडीशी की कसं बोलायचं यांच्यासोबत.
थोडीशी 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 भीती होती, कारण फर्स्ट टाईम सीन होता आमचा आणि खूप छान चांगला सीन झाला तो. ते स्वतःच बोलले की तुम्हा तिघांनी खूप छान सीन केला.
हम्म. ॲक्च्युली पहिल्या वेळी जेव्हा हे कळलं की मामांना ए अशोक असं आपल्याला बिनधास्तपणे बोलायचं आहे, तेव्हा खरंच कापरं भरलेलं. मामा म्हणजे आपल्याला समोर त्याचा स्वभाव माहितीच नव्हता ना की काय कसं रिॲक्ट होतील ते. पण मी म्हटलं ए अशोक, असं असं झालं, ठीक आहे, झालं.
सो म्हणजे हे एक्सपिरियन्स तुम्हाला पुढे जेव्हा तुम्ही काम कराल, मोठं झाल्यावर तेव्हा तुम्हाला खूप जास्ती कामी येतील आणि खूप जितकं मिळतं तिकडे शिकून घ्या त्यांच्यासोबत राहून. त्यांचं पॅकअप झालं आहे बाय the way, यांचं सीन आज संपला आहे आणि आता दुपारचे दीड वाजला आहे दुपारचा.
असं काय नाही.
सो आता घरी जाऊन मस्त मज्जा करा, है ना. Thank you आणि all the best.
Bye bye, thank you, bye bye.
Thank you, bye, thank.